रोज डब्याला त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला आहे का? तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा kadai paneer. किती छान दिसतोय डबा बघा बरं. कढाई पनीरसाठी लागणाऱ्या मसाल्याची ग्रेव्ही तयार करून घेऊयात. ग्रेव्हीसाठी आपल्याला लागणार आहे कांदा, टोमॅटो, आलं लसूण आणि कोथिंबीर. छान असं बारीक करून घेते मी कांदा आणि टोमॅटो. त्यानंतर आपण हे सर्व पदार्थ आहेत ते तेलामध्ये शॅलो फ्राय करणार आहोत. कांदा तेलामध्ये भाजत आहे तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं, कारण आपल्या चॅनलवरती टिफिन रिलेटेड रेसिपीज आणि लाईफस्टाईल रिलेटेड व्हिडिओ येत राहणार आहेत. तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. कांदा आपला छान भाजला आहे तर त्याच्यामध्ये आता टोमॅटो टाकून छान परतून घेऊयात. टोमॅटो सोबतच आपण लसूण आणि आलं सुद्धा त्याच्यामध्ये भाजून घेऊया आणि छान बारीक पेस्ट करून घेऊयात. थोडा थंड होऊन द्यायचा आहे मसाला, नाहीतर भांड्यामधून मध्ये वाफ पकडेल. मसाला थंड होऊन त्याची पेस्ट करून घेऊयात. तोपर्यंत आपण इकडे कांदा आणि ढोबळी मिरची तेलामध्ये परतून घेऊयात. मी छान अशा पद्धतीने म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला kadai paneer करायला शिकवते. त्याच्यामध्ये दह्याचा वापर करत नाही आपण, कारण टोमॅटो आणि दही एकत्र आलं की भाजीला असा आंबटपणा येतो, तर तो घरी कोण खात नाही. त्याच्यासाठी सोप्या पद्धतीने तुम्हाला kadai paneer मी शिकवते. कांदा आणि ढोबळी मिरची आपली भाजून झालेली आहे. आता आपण भाजी तयार करायला घेऊयात. तुमच्याकडे पण टिफिनसाठी जर काही आयडिया असतील तर त्या मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. मी त्या नक्की बनवून बघेन आणि इतरांपर्यंतही पोहोचवेन. कढाई पनीरसाठी आपण एक दुसरी छोटी कढई घेतोय. त्याच्यामध्ये तेल टाकून जिरे टाकले आहेत. जिरे छान तडतडले की आपण जी मगाशी पेस्ट केली होती ती टाकूयात. पेस्ट करताना त्याच्यामध्ये तुम्ही काजूही टाकू शकता. तुमच्या घरातल्यांच्या आवडीप्रमाणे काजूही अगदी छान लागतात. ग्रेव्ही अगदी मिळून येते काजूमुळे. तेलामध्ये मसाल्याची केलेली ग्रेव्ही आपण टाकली आहे. मस्त अशी भाजून घेऊयात. ग्रेव्ही चांगली भाजली आहे, तुम्ही बघू शकता ग्रेव्हीचा कलरही वेगळा झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण धना जिरा पावडर, लाल तिखट आणि मीठ टाकणार आहोत. मसाले टाकल्यानंतर मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान परतायचे आहेत.
व्हिडिओमध्ये तुम्हाला ग्रेव्हीचा कलर बदललेला दिसतोय. मी मीठ टाकलं आहे वरून. ग्रेव्ही छान अशी भाजून झालेली आहे आपली. त्याच्यामध्ये आता आपण पनीर, शिमला मिरची आणि कांदा टाकणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. पाणी जास्त टाकायचं नाही, एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आणि छान भाजी उकळून द्यायची. पाच ते चार मिनिटांमध्ये आपली भाजी उकळलेली आहे. आता त्याच्यामध्ये कसुरी मेथी आणि वरून कोथिंबीर भुरभुरणार आहोत. बघा किती छान भाजी दिसतीये. मी डबा भरलाय ऑफिससाठी. तर बघा तुम्ही भाजी खूप छान दिसते, टेक्स्चर पण खूप छान आलंय. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की कशी झाली आहे भाजी. टिफिन रिलेटेड जर तुमच्याकडे नवनवीन आयडिया असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, उद्या भेटू.